ते बघ, फक्त 10,500 जागा पुरात RK वाल्यांकडे, RKचे मालक आणि आपले इकडे गणपतीसाठी लागणारी कौंडाळ वगैरे इथे ते बघा. आपण घेतलं टोमॅटो, तो एक खराब होता. अशा प्रकारे ते एका धरून शिलाई मारतो, म्हणजे जेणेकरून समजा ती हे आपण सेलो. अरे बघा आपला भाव एक बॅनर घेऊन ना शॉपिंग काय फक्त बायकांनी. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही चाललो मालवणात, तर आपले पार्सल पण द्यायचे आहेत आणि गणपती पण आता 2 दिवसावर येईल, तर त्याचं काही भाजीपाला वगैरे पण घ्यायचा त्याच्यासाठी. तर आता जातो सृष्टी, मी मालवणात सृष्टी पॅकिंग करता. तर चला पहिलं दाखवते की आपले जे ट्रॅप आहेत ते कसे पॅकिंग करतो आम्ही. जे ऑर्डर आज आपल्या कर्नाटकची ऑर्डर पाठवची आहे आणि ती कशी पॅक करतात ती दाखवते. चला आणि आज जाऊया मालवण, मालवणचा बाजार बघूया आज. गणपतीपूर्वीचो बाजार कसो असता, कसो बाजार खुल्ला होतो बघूया. चला इकडे अर्धे ह्या झालेले आहेत आणि ते आता सृष्टी पॅकिंग करता. हे आपले जावचे आहेत ते 2 पॅकेट कर्नाटक, एक रायगड आणि दुसरं राजापूर, असे 4 ठिकाणी जावचे आहेत आपले पॅकेट. आणि आपण पगोले बनवले होते खंय, अशा प्रकारे आपण पगोले बनवलो. हे पहिल्यांदाच 5 पगोले मी सेल करतोय. ते हात दाब खाली. अशा प्रकारे आपले पगोले पण असत. हे बघा अशी खोली वगैरे त्याची अशी आहे. आपली ही पगोली आपण 200 रुपयाने एक देतो आणि जे काय पोस्टाचे चार्जेस होतील ते वेगळे, म्हणजे कुरिअरचे पोस्टचे जे चार्ज होतील ते वेगळे. आणि ही पगोली 200 रुपयाने एक एवढीच. वरची रशी आम्ही नाही देत, कारण वरची रशी देऊ नाही परवडायची, त्यामुळे पगोली फक्त एवढी देतो आपण. फक्त वरची रशी 10 फूट रशी फक्त ट्रॅपसोबत देतो, बरोबर. आणि पगोलीसोबत आपण ही एवढी पगोली 200 रुपये. जर 20-25 असेल क्वांटिटी तर आपण काहीतरी कमी करूया, 10-20 रुपये. पण एक 10च्या आत असतील तर 200 रुपयानंच देतलो. असे आपले पगोले रेडी, थोडेसे रेडी आहेत, थोडेसे अजून बनवचे आहेत. आता गणपतीचे 4-5 दिवस गेले की परत पगोलेचं आपण काम चालू करतो. ट्रॅपचा ऑलरेडी चालूच असा. तर कोणाक ऑर्डर करूचे असतील पगोले तरी पण ऑर्डर करून ठेवू शकतात, ॲड बुकिंग. आपण जसे जसे तयार होतील तसे तुमच्याकडे पोचवूया. आणि आम्ही आता जातो पार्सल देऊ जातो, बरोबर. पॅकिंग झाली आहे बघा. अशा प्रकारे आम्ही ॲड्रेस प्लॅस्टिक पिशवीत हे करून नंतर ते ॲड्रेस त्याका शिवून घेतो असे. ते पण दाखवते कसे शिवतात ते. अशा प्रकारे ते एका धरून शिलाई मारतो, म्हणजे जेणेकरून समजा ती हे आपण सेलो टेप लावतलो ती समजा इली पाणी वगैरे लागान बाय चान्स तर ते पडता नाही ॲड्रेस, त्याच्यासाठी आम्ही अशी टाक मारून घेतो ह्या साईडला ह्या साईडला असे, किंवा इथे आणि खाली 2 टाक मारले तरी चालतात. आणि त्याच्यावरती आम्ही आता ती सेलो टेप लावतलो.
त्यामुळे काय होता, पाणी वगैरे लागला तरी काय प्रश्न येत नाही. ही पिशवी पण आम्ही इथून चिकटवलं, सील केलं. असू दे, दोन दोन बस झाले. हां काय नाही, तो फक्त वर टेप येतली ना. ओके चला, आता मी टेप लावून घेतोय. चलो आता पार्सला घेऊन येता आमका गाडीवर देवसाठी. सृष्टी हे हे औषधासाठी इले वांगण असून. चल जाऊया, चला. सगळे ते एका मोठ्या पिशवीत टाकतो, नाही तर गाडीवर घेऊन बसाक प्रॉब्लेम होतलो आणि घेऊन जातलो, कारण पाऊस बिऊस इलो तरी पण भिजता नाही म्हणून त्यासाठी ते त्या मोठ्या पिशवीत टाकतो.
धरा धरा, मी टाकते. पिशवी धरा.
आणि बघा अशा प्रकारे आम्ही घेऊन बसलो आणि आता निघालो पोस्टात.
जास्त असले तर रिक्षा.
बसा गावला ना, नाही तर पडशील. जास्त असले तर आम्ही रिक्षाने नेतो विशालच्या, पण आज जास्त नाही आहेत म्हणून म्हटलं आपल्याच गाडीने नेऊया. त्या भावाचं आगमन झालं आहे. हे बघा, मंगेश साळकर डोंबिवलीवरून स्पेशल. काय करतास?
एकदम मजेत.
मजेत ना?
हो, सकाळी गाडी असून येईल दुर्गा माऊली टावर.
सगळी इलास? सगळी इलास ना?
हो, एकदम टायमावर गाडी पोचली.
ओके, आम्ही आता जातो पार्सला देऊ मालवणाक.
हां हां, जाऊन.
ओके चल चल घेऊन आता पोस्टात येलो. आणि आपली बहीण जी वेळोवेळी आपल्याक मदत करता, पोस्टाचे जर काय स्कीम असतील तर पहिल्यांदा आपल्याक सांगता.
होय. होय.
आपण ही जी पार्सला पाठवतो ना, मी नॉर्मल पाठवते 5-5 किलोची, साधारण किती किलोपर्यंत पाठवू शकतो?
20 किलोपर्यंत.
20 किलोपर्यंत देऊ शकतो ना पार्सल? काही फक्त लिक्विड वगैरे काय नाही ना?
हो. नाही. नाशवंत पदार्थ म्हणजे ज्यांनी दुसऱ्या एका इन्फेक्शन वगैरे होत नाही.
नाही, आणि इलेक्ट्रॉनिक काय नाही. बाकी हे आमचे ट्रॅप बीप पाठवू शकतो ना. आणि thank you. हा, आणि प्राचीची आपल्या खूप मोठी साथ हा, कारण प्रत्येक वेळा पोस्ट चालू हा काय, आज जातले काय, हय जावचे पाठवचे थंय पाठवचे, सगळा प्राची सांगता म्हाका की किती होतला काय होतला.
होय.
त्याबद्दल तुका एकदा thanks.
हो.
आणि आपले मेन सबस्क्रायबर हिचे मिस्टर, हां म्हणजे आमचे भाऊजी, <laughs> तर thank you.
होय.
हां चल आता म्हटलं एक छोटं छोटं व्हिडिओ करूया ना पोस्टाचा, आपला मालवण पोस्ट, तालुक्याचा पोस्ट.
हो, welcome.
पण पुन्हा एकदा thanks. हां, आणि गणपती बघू की आमच्याकडे आमंत्रण देऊ की दोघा जोड्याने.
हो, welcome. नक्की, नक्की. होय. <laughs> होय.
हां चल
होय.
चालले घेऊन. थांबा तर नाही थांबणार.
आपण येऊन पोचलो पोस्टात आणि आता इकडे आम्ही पार्सल देतलो आहे बघा, पोस्ट पार्सल सर्व्हिस. आणि या मॅडम आमका खूप कॉपरेट करतात, पार्सल वगैरे आणलं की कंटाळत नाही पार्सल घेऊक आमची. याबद्दल मॅडम thank you. हे घ्या.
झाली सगळी रजिस्टर, या शेवटचा ना. तर मॅडम तुमका एकदा thank you. पार्सला कधी आणलं तरी कंटाळणार नाही मेन म्हणजे. तर आपले मित्र असत RK electronics आणि आपलो मित्र सिद्धेश मिस्टर स्ट्रॉम इंस्टाग्राम ते आपले सर्व सर्व.
नमस्कार. येस. ते सर्वे सर्व होय, हा असत ते मोठे मार्क झुकरबर्गच्या हाताखाली असत ते.
तर आपण साहेबांचं आधी हे बघूया, शॉप बघूया.
या सचिन दादा या, अभिप्राय घेऊचो हा.
इकडे आपल्या इकडे कपाटच आहेत ना सगळे.
होय होय
ह्यात आता ह्याच्यावाला ॲड टाकलेला स्पेशल ऑफर 10,000वाला,
होय, स्पेशल ऑफर आहे सध्या. 14,500चा कपाट आता सध्या 10,500, गणेशोत्सव ऑफर.
12 ते ब फक्त 10,500. जागा पुरात सोमता घेऊया ना ना म्हणता.
ओके,
आणि आणि आपल्याकडे कुठचे कुठचे हे मस्त आहे ना याचं पावडर कोटिंग भारी आहे.
पावडर कोटेड आहे, अँटी रस्ट.
तू कुठचं घेतलं?
मी आज घेतलंय. आमच्याकडे जाऊचं नाही ना रे.
ह्याच घेतलं. हां, म्हणून बारक्या घेतलं.
म्हणजे कसं विषय माहिती आहे, प्रत्येकाच्या कॅपेबिलिटीनुसार किंवा स्टोरेजच्या हिशोबान, जागेच्या हिशोबान ते कपाटांचे साईज असतात वेगवेगळे.
बरोबर. हां, लहान मोठे आपल्या गावी तसं आपल्या त्या जाऊक पण होया जागेत, बरोबर ना?
आता कसं कोणाक हव्या तसं माझ्या मित्र चांगले सांगते. होय होय. ऍक्च्युली मला ह्या आवडलेला, पण सीन असो आहे की आमच्याकडे जाऊचा नाही आता, म्हणून मग मी ह्या घेतलंय.
जाऊचा नाही, आम्ही नेऊ शकतो आपण आतमध्ये. काय वाईट तोडायचे भिंती दोन बाजून.
मॅड झालं एक तर कामा नाही करून भिंती तोडून घरातले.
तर आणि आणि कुठे काय काय आहेत कपाटा दाखवा आमका.
हे बघा, ह्या एक असा ह्या स्पेशल कस्टमाइज केलेलं कपाट आहे. आणि ह्याच्या विशेष काय याचा तर पूर्ण शेल्फ असतात, म्हणजे फॅमिलीतल्या प्रत्येक माणसाचे कपडे असे वेगवेगळे ठेवू शकतात.
बरोबर, लोकरा आणि पूर्ण सगळं.
एक साईडला लॉकर असा, ओके हो, आणि पावडर कुठे, आणि प्लस एका ड्रॉवर पण आहे.
हो, याची काय कॉस्ट हा
ऑफर प्राइस सध्या 15,500. ॲक्च्युली सेलिंग प्राइस रेग्युलर त्याची 18,500 असतं, पण सध्या 15,500 मध्ये असं. आणि गेज पण खूप चांगला आहे, म्हणजे अँटी रस्ट असं सडणार नाही, चांगल्यापैकी लाईफ पण चांगला आहे.
ऑफरमध्ये? बरोबर, आपलं पहिलंच गिरायक गेलो ना आहे.
हो हो
नाही नाही, पहिलं गिरायक नाही, आधी झाले असं
आधी
नाही तरी पण रे,
मी फोनाफोनी चालू होती खूप.
जुने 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 आमचे
4 दिवसानंतर आज ह्या येला माल इलो आहे का.
तरी मी असताना पहिलोच इलोस.
होय होय.
मग माझं माझा व्हिडिओ बघून इलो म्हणून सांग.
हा म्हणून पहिले सांगूच
चल चल अजून बघूया आपण. हे बघा इथे पण असत.
दादा मी येऊ, मी जाते.
होय हो, thank you.
हे कपाट मस्त मोठा ना, बघूया आतमध्ये बघतोय.
हो छानच आहे शॉपिंग.
सृष्टी बघता, सृष्टी का ह्याच्यातला आवडला म्हणता. घेऊया तर सांग.
बरा.
मस्त ना जागा, बरीचशी जागा.
ह्याच्यात ह्या कसा
लॉकर थांबा पैसे विचारूया वाटत आधी. सृष्टी म्हणताय हा मस्त
प्रवीण काय रे, प्रवीण बोल.
रूम मध्ये जायच ना आधी, आमच्या रूम मध्ये जायच ना.
कपाट म्हणता. नाही जात वाटणार नाही.
20,000 पर्यंत. थांब जरा, 27 कपाट आहे.
हां आम्ही आतमधून बघितलं. याचं रेट काय?
ह्याची प्राइस MRP 19,500 आहे, पण सध्या डिस्काउंट याच्यावर 2,000 रुपये मिळतो 17,500 मध्ये.
बरं,
शिवाय याची डिलिव्हरी पण फ्री मिळतली ह्या ह्याची.
हां ह्याची ना, म्हणजे आपल्या मालवण तालुक्यात कुठे पण.
आणि शिवाय ह्या कलर पण मालवण तालुक्यात डिलिव्हरी फ्री मिळतली.
हां अच्छा,
दुसरी गोष्ट, हे का पण सेम ड्रॉवर असं,
ड्रॉवर बरोबर.
साईज साधारण 4 फूट असायची, 4 फूट. आणि कप्पे पण बघितलात तर बघा लॉकर्स आणि सेल्फ.
लॉकर्स तर हां चांगले आहेत, बघितले याचे लॉकर्स वगैरे व्यवस्थित आहेत. जागा पण खूप आहे याच्यात.
खूप आहे, खूप आहे.
हां,
हो.
हो, मोठा.
समजा कोणाकडे कॅश नसत, पैसे नसतील तर Bajaj finance 0 डाऊन पेमेंटला होता ना,
Finance, Bajaj finance, zero down पेमेंटला. हो, झिरो डाऊन पेमेंटला होता. काही कॅशची काही प्रश्न नाही.
गरज नाही.
एक आधार कार्ड, पॅन कार्ड आणला आणि बँक पासबुक, बस त्याच्यावर आपला होऊन जाईल फायनान्स.
बरोबर. आपण तर आता ही कपाटच बघितलं, पण आपल्याकडे फ्रीज पण अवेलेबल आहेत आणि ब्लूटूथ स्पीकर वगैरे, TV वगैरे सगळं अवेलेबल.
हो हो हो. ब्लूटूथ स्पीकर वगैरे सगळे सगळे सगळे.
तर आपण परत कधीतरी नेक्स्ट व्हिडिओत पण बघूया, आता शक्य झालं तर आता बघूया.
नक्की नक्की नक्की.
पण आपल्याकडे फ्रीज प्रत्येक कंपनीची फ्रीज अवेलेबल असतात ना आपल्या तिकडच्या गोडाऊनात?
हो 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 हो. LG, Samsung, Godrej, Bosch दुसऱ्या शॉपमध्ये.
कारण मी नेलं आहे गोदरेजचा, खूप मका चांगला रिझल्ट हा ऑलरेडी नेला आहे.
हो. <laughs> हो
बरोबर.
हो हो हो.
आपण आज म्हटलं कपाटच बघूया ह्या साईडला जाऊन.
अच्छा, thank you.
मस्तच ना सृष्टी कपाटा सगळीच आवडली आहेत, पण आता खायचा घ्यायचा आणि खायचा नाही तर चालला. पण आम्ही थोडं थांबान घेतलं, बरोबर, थोडे दिवस थांबान घ्यायचा.
आपण आवडला.
ह्या पण आवडला, ह्या आवडला तर हातात नव्हे, कप्पे होत म्हणून आवडला.
कपे बरे होते का?
अच्छा, तर आम्ही इलेलो नुसतं व्हिडिओ करू.
400-500 रुपये जाणार.
तर सृष्टीक ह्या कपाट आवडला आणि खूप वर्षापासूनची इच्छा आमची की कपाट घ्यायचा, तर आम्ही आज कपाट या न्यायचाच.
नाही नाही, हजाराच्या वरती 400-500 रुपये जाणार. समजलं आहे ते. हां हां हां
पण आज नेवतो ना, आमका 2 दिवसांनी त्याची डिलिव्हरी गावात.
हां हां हां. नाही, चढवून ठेवूया, प्रॉब्लेम नाही.
पण कपाट फिक्स झालेला आहे हा बघा आमका.
काय छोटा पीस आहे ना, चढवायचं काय आहे?
परत एकदा आम्ही दाखवेनच घरी नेल्यावर.
हो, छोटा पीस आहे ना, सिंगल डोअर, त्याला काय चढवायला.
बरं, खुश ना आता? हां नक्की.
ते बघूया, काय प्रॉब्लेम नाही. मी आता आणून ठेवायला सांगितलंय खाली, बघतो मी, बोलतो ते बरोबर.
आम्ही हे कपाट आता फिक्स केलं हे बघा,
हां, आमच्या चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, ओके.
मस्त. चल बायको खुश, बायको माझी खुश झाली.
होय ना, मस्त. होय.
हा, आता कपाट नेवताच आमका, बरोबर नेणारच.
<laughs> ओके, thank you
okay, एक कपाट फायनली घेतलं खूप वर्षांनी. बरेच वर्ष म्हणतो घ्यायचा घ्यायचा, आणि ह्या दादानी ची आमका खूप साथ हा सगळ्या गोष्टीत. कोणाक जरी मी पाठवलं यांच्याजवळ TV घेऊ काय घेऊ तरी व्यवस्थित डिस्काउंट वगैरे करून देतात. त्याबद्दल तुमका आधी एकदा धन्यवाद.
thank you.
हां, कारण त्या दिवशी पण एक इल्लो ना TV घेऊ,
हो हो, चांगलं.
तेका पण आवडला. मेन म्हणजे तो म्हणता बाकी काय असं नाही, माणूस भारी आहे. बोला, हे TV किंवा कबाट जे काय असत मागवचं असत तर कॉन्टॅक्ट कसा करायचा?
<laughs> 9860056456 ह्याच्या या नंबरला कॉल केला की कधी कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि मालवणात कुठे पण येऊन विचारलं आणि RK electronic तर कोण पण सांगतं तुम्ही, बरोबर ना?
हो, नक्की नक्की नक्की. हो हो हो.
तर यांका नक्की कॉन्टॅक्ट करा. यांच्यावर बोलान पहिले तुम्ही खुश होतालास आणि ती वस्तू घेताना 100%.
<laughs> Thank you
कारण आम्ही नुसतंच व्हिडिओ करू गेलो आणि कबाट घेऊन चाललो आता.
thank you.
म्हणजे खोटं नाही सांगणार, नुसतंच मी व्हिडिओ करू गेलो, कारण मी व्हिडिओ चालू केला आहे पार्सला देण्यापासून.
Okay okay.
मग म्हटलं चला जाता जाता आपल्या मित्राच्या दुकानात ते पण दाखवूया, हे सगळं करीत जायचं म्हटलं. त्याबद्दल तुमका पहिल्यांदा thanks. Okay, आणि नक्की यांका कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या RK इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या.
हो या, thank you.
आता बाजारात आणि गणपतीची गर्दी आहे बघा, बाजार फुल भरला आणि आता त्यात आज सोमवार आहे. आपण या साईडने जाऊया ना खाली.
या साईडने खाली जातलो आपण आणि त्या साईडने वरती यायचा. हे बघा इकडे गणपतीसाठी लागणारी कौंडाळ वगैरे इथे ते बघा, टाकळेची बुड इथे पण असत. ते हरणं आहेत, ती शिपटी आहेत आणि ही कौंडाळा 30 रुपये एक जोडी कौंडाळा. आणि हे आपली काय ती शेरवाडा, तिरडे असत, हरणं असत. त्याला सृष्टी गेला वाटतं पुढे. या ना आपले हळद, ती गौरीसाठी वापरतो होती ना, गौरीसाठी वापरतात ती हळद.
नाही घ्यायची.
ही शिपटी असत. नारळ जो वापरतात ना तो उतरलेलो महादेवाचो नारळ. काकी तुम्ही हयच असतालाच ना 2-3 दिवस? कोणाक लागले 2-3 दिवसात तर इथून येऊन घेऊन जाऊ शकतास. या साईडला दोन्ही साईडने आता जे गणपतीच्या मांडी सजवसाठी लागतली ती साहित्य असत, ते तिरडे असत, हरणा असत, ती शिपटा असा, कौंडाळा, ते दोर, कुमियाचे दोर ना ते दोरी, हळदीची झाडा जी गौरीसाठी वापरतात.
होय.
असे बरेच गोष्टी असत. आपण व्हिडिओ करू गेलो तर व्हिडिओ खूप मोठो होतो. आणि ऑलरेडी आपण एक कबाड घेऊन गेलो, त्याचा व्हिडिओ केलो. अनायसे गेलेला व्हिडिओ करून त्या कबाड घेतलं. पण ज्या गल्लीतून इलो ते सगळे स्थानिक लोक बसतात तिकडे भाजीपाला वगैरे घेऊन. आणि आपण आता जे पुढे चाललो ते जे व्यापारी लोक येतात बाहेरचे, ते लोक भाजी वगैरे विकूक येतात ते असतं ते. आणि इकडे सगळे बसतात हे लोक स्थानिक लोक, म्हणजे आपल्या इकडचे जवळपासचे लोक असतात. ते काय घेता, काय घेता? बदाम. ओके, बदाम घेता. इकडे सुपा घेतात.
पावसाची.
कशी ती सुपा, कशी ववशाची सुपा? ईशा तू घेता काय? <laughs>
ही बघा, ही का दाखवा आधी घेतल्यानून.
सुपा घेता ना? आम्ही कालच घेतलं. 300 रुपये एक, 500 रुपयाचे 3, 500 रुपये जोडी, म्हणजे 250 रुपयाने याक. ईशा बघू गेला खरोखरच व्हिडिओ करतोय काय काय नाही करणार. <laughs>
500 रुपये जोडी.
होय, 500 रुपये जोडी. हवी आहे तुका?
मी काय घेतलं?
आम्ही काल नेलो, काल इल्लो ना. महादेवाचो नारळ फक्त 50 रुपये उतरलेलो ना. हो, तर 50 रुपये. जो गणपतीच्या बाजूक लागता महादेव त्याचा नारळ. तर जाऊया पुढे. आणि गर्दी बघू शकतास किती या, एकदम पॅक झाला मालवण.
भरपूर गर्दी. इकडे हार विकतात. त्या साईडला जाऊया खाली एवढ्या गर्दीत. हे बघ एक माळे. हे असा मालवणचो मेन बाजार म्हणजे जो सोमवारी भरता तो. आणि गर्दी बघू शकतात. आणि सध्या गणपतीचे दिवस आहेत त्यामुळे खूपच गर्दी आहे. सृष्टी पुढे पुढे चालता आणि माका मागून मागून चालायचा लागता. नक्की काय घेऊचा ताच काय कळणार नाही. त्या साईडला एकदम फुल गर्दी आहे, एकदम फुल म्हणजे फुल गर्दी. सृष्टी म्हणता आपल्या समोर जाऊचा. इतर दिवशी जर इकडे येईल तर सगळी पार्किंग असतात, जे पर्यटक लोक येतात त्यांची. आणि सोमवारचं येईल तर सोमवारचं या साईडला बाजारच असता. भाजी पण महाग हा. टोमॅटो 30ला अर्धा किलो आणि 1 किलो 50. पण घेतलं टोमॅटो तो एक खराब होता. टोमॅटो घेतलं आणि काय घ्यायचा
भाजी.
तिथून घेतल्यान कोबी. आणि आपण आता या गल्लीतून आपल्या गाडीपर्यंत जातलो. इकडे फळं पण असत हे बघा. आणि या साईडने आपण आपल्या गाडीपर्यंत जातलो. जी अजून काय घ्यायचं आपल्या? हां
नाही ना ना.
मके. सबस्क्रायबर येतात हे बघा बाजार घेऊन. आपण आता येलो विशाल जवळ. शुभम भाई माझा ATM. आणि आपण विशालच्या रिक्षेत आपण आपले पिशवे बिशवे ठेवलेलं. विशाल साळकर आपलो भाऊ, याचं पण चॅनल आहे विशाल साळकर ब्लॉग्स. माझ्याबरोबर असता बऱ्याच वेळा व्हिडिओत वगैरे, तर त्याच्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
20चा असला तरी माका सांग, RK माझ्याकडे असत 20चा गावला तरी ती उत्तम.
आणि रिक्षा होई असली तरी फोन करा त्याका. अरे बघा आपला भाव एक बॅनर घेऊन ना, शॉपिंग काय फक्त बायकांनीच करायची, पुरुषांनी कायम चड्डीवरच फिरायचं काय. मस्त हा, हे बरोबर तुझा बरोबर. मित्र भेटल्यात लारा मयेकर, यांचं पण चॅनल हा. हा चॅनलचं नाव तात्यांचा मालवण ना, त्यांच्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तात्यांचा मालवण.
आणि यांची तुमचे हेच म्हणजे गाड्या वगैरे पण भाड्याने देतात ना, टू व्हीलर वगैरे.
हो, गाड्या बिड्या भाड्या हॉटेलाक खानावळा.
अच्छा अच्छा, तुमचा नंबर सांगा. अच्छा हा, तर काय गाडी वगैरे लागली भाड्याने त्यांका नक्की कॉन्टॅक्ट करा.
9423215444.
ओके, thank you. आपली भेट अचानक भेट झाली.
मित्र त्यांचं पण चॅनल हा इन्स्टा हँडल आहे ना, मालवणी कांडेचोर.
इन्स्टा हो, यूट्यूब पण असा, पण युट्यूबला जास्त आमका नाही टाइम गावना.
जास्त नाही, आपण तुमचं जास्त इन्स्टावरच ॲक्टिव्ह असतं. आणि ह्याचं काय हा, रघुवीर केरकर.
इंस्टाग्रामवर ऋग्वेद केरकर. ऋग्वेद केरकर.
ओके, इन्स्टावरच असतात ना जास्त काय.
हा दादा,
बरोबर. Thank you, सगळ्यांची भेट झाली.
thank you, thank you, thank you, thank you. बरं वाटलं भेटान तुमका.
गणपती बघू घ्यावा सगळ्यांनी. नक्की नक्की. की आपला घर हा आणि आता आम्ही अगरबत्ती घेतो. तर आम्ही अगरबत्ती घेतलो इकडेच चैतन्य अगरबत्ती सेंटर, आपण उमेश हडकर आमच्या घराच्या वरतीच असत. जर तुम्ही आचरा मालवण रोडला इथे हडी दोन्ही स्टॉपजवळ त्यांचा स्टॉल असा, तर त्यांच्याकडे तुमका होलसेल अगरबत्ती वगैरे हवे असतील तर मिळतात. होलसेल रिटेल कसे हवे तसे मिळतात. तर नक्की देवा यावा तुम्ही. आणि बघा ते लोक गणपती पण बनवतात, तर मस्त मस्त असे गणपती पण बनवल्याने ते बघा त्यांची गणपतीची शाळा आणि समोर घर त्यांचं, आणि तिकडे पण गणपतीच बनवतात. बघा गणपती बघा कसलं भारी बनवलं, एकदम मोठे मोठे गणपती असतात त्यांच्याकडे. आणि आपण त्यांच्याकडे अगरबत्तीचे पण कुठचे ब्रँड आहेत ते पण चालता चालता विचारूया. आपल्याक बरंच वेळ झालो.
हो, वास चांगला आहे. हो.
सृष्टी अगरबत्ती घेता. उमेश, आपल्याजवळ कुठच्या कुठच्या ब्रँडच्या अगरबत्ती आहेत?
हां, माझ्याजवळ झेड ब्लॅक, फॉरेस्ट, KF, त्याच्यानंतर जनक, मिसबा, निखिल आणि आचार्याचे काही प्रॉडक्ट असते.
अच्छा, हां, अच्छा, हां, बरोबर. बरोबर. म्हणजे आपल्याकडे अगरबत्ती, धूप, कापूर सगळं अवेलेबल असा आता गणपती सीझनला, बरोबर ना?
हो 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 हो
म्हणजे कोण इला तर इथून
हो, लॉंग स्टिक 19 इंच, 16 इंच, धूप स्टिक 10 इंच, 8 इंच, 6 इंच.
बरोबर, हे सगळे गोष्टी आपल्याकडे सध्या अवेलेबल असत.
हो हो, रांगोळी, colour rangoli.
ओके, नंबर सांग ना तुझो. अच्छा अच्छा, बरोबर.
9421190935.
चालेल. कोणाक अगरबत्ती हवे असतील तर उमेशला कॉल करून तुम्ही ते मागवू पण शकता.
हो हो, अगरबत्ती, कापूस
जास्त बल्कमध्ये असतील तर आपल्याकडे सर्व्हिस डिलेवरीची वगैरे पण सर्व्हिस असा ना?
हो, मिळाल.
हां, लोकल असत तर डिलेवरीची पण सर्व्हिस ते देऊ शकतील, होम डिलेवरी.
इथल्या लोकलला देऊ शकतो.
तर नक्की उमेशला कॉल करा.
आणि MRPवर आपण मिनिमम 10 टक्केच्या सूट, 10% सूट ठेवून हे करतो.
हां, प्रत्येक ब्रँडवर MRPवर 10% सूट.
सूट असतं.
ओके, नक्की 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 उमेशच्या स्टॉलला भेट द्या.
हम्म, हम्म.
आणि अगरबत्ती, कारण आम्ही दरवर्षी अगरबत्ती इथूनच घेतो, आमच्या बाजूचाच दुकान या. मित्रांनो, येऊन पोचलो आम्ही घरी. आता जाम गर्दी होती बाजारात, फिराक लय कंटाळ येलो आणि इतर पण आमची कामं होती बरीचशी पण झाली, बरेचसे मित्र भेटले आपले यूट्यूबर मित्र, त्यामुळे मजाही पण येली. तर मित्रांनो, तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण गेलो घरी. Bye bye.